तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपले आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. मित्रांनो, तेवीस सप्टेंबरला म्हणजे उद्या होणारे भव्य दिव्य असे बैलगाडीचे सरकार केसरीच मैदान आणि याच मैदानातला आपल्या सर्वांच्या लाडका बकासूरचा पैरा. मात्र मित्रांनो, तुम्हाला मी एकशे टक्के फिक्स सांगणार आहे की कोणासोबत पैरा असणार आहे. मित्रांनो, त्याच्या आधी एक तुम्हाला मी टॉपचा एक पैरा सांगतो, तो म्हणजे उर्मिलाताई यांचा राजाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, उर्मिलाताई यांचा घरचा साज आपणाला या बलवडी मैदानात पळताना दिसणार आहे. कन्नोडचा राजा आणि उर्मिलाताई यांचा अर्जुन हे एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुदक्कर यांचा तेजा आणि दिवाण्याची काय अपडेट? तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. ती देखील मित्रांनो घरचीच गाडी पळण्याची शक्यता आहे अशी आपणाला अपडेट मिळाली आहे. तर बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण आपल्या चॅनलवरती असेच बकासूरबाबत अपडेट देत असतो. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा देखील टॉपचाच आहे. अपराजित जोडी म्हणून ज्या जोडीला ओळखले जाते असे सलग सहा मैदानात एक नंबर करणारा जोड म्हणजे कारुंडेचा चिक्क्या आणि बकासूर ही टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, हे एक नंबर करू अशीच आपली इच्छा आहे आणि बकासूर या बलवडी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आपली जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका.